तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Life of Mumbai YouTube चॅनलमध्ये ना आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे नवरात्री उत्सवाचा शेवटचा दिवस, म्हणजे आज आहे दसरा. दसरा म्हणजे विजयादशमी. तर विजयादशमीच्या दिवशी खास करून दसरा कोकणामध्ये कसा साजरा केला जातो तो तुम्हाला मी दाखवतो. आणि खास करून परंपरेनुसार आणि प्रथेनुसार की शेतकऱ्याचा दसरा कसा असतो ना तो तुम्हाला मी दाखवतो. आणि आज दसरा असल्यानिमित्ताने आमच्याकडे देव जे बसलेले असतात म्हणजे कुलस्वामीची स्थापना होते ते देव उठवले पण जातात, ते जी प ती प्रथा पण तुम्हाला दाखवतो. आणि जे माताराणीचं आपलं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आज माताराणीचा फुलोरा शेवटच्या क्षणी कसा घेऊन जातात आणि आमच्याकडे सोनं कसं लुटलं जातं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ करून स्किप करू नका, पूर्णपणे बघा, कारण कोकणातील किंवा गावाकडची जी प्रथा आहेत ना ती अशा प्रकारे या छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला दिसते आणि ती प्रथा अशा प्रकारे कोकणात जपली जाते. तर चला आज आपण जाऊया या दसऱ्याच्या निमित्ताने आज दस दिवसभर दसरा कसा साजरा केला जाणार आहे तो तुम्हाला मी दाखवतोय. तर चला सर्वप्रथम आपला तर मित्रांनो माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब चॅनलकडून सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा दसरा सर्वांना आनंदित आणि आरोग्यदायी जावं हाच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा आता मित्रांनो, आता पप्पा आहेत ना ते या आपले तोरण कसे बनवतात ना ते दाखवतात तुम्हाला, म्हणजे खास करून गावाला शेतकरी तोरण कसं बनवतात ना ते दाखवतात. तर पप्पा
हा.
काय मग तोरण बनवता?
हो, तोरण बनवते.
हां, तर बघा पप्पा इकडे तोरण बनवत आहेत. तर दाखवा मला कसं कसं तोरण बनवतात. तर
पहिला आंब्याचा पाण्याचा टाल घ्यायचा आणि नंतर एक कणसी घ्यायची, कणसीला कणस बोलतात.
हां, बघा ही कणशी आहे, म्हणजे जे कणीस बोललं जातं ना ते आहे, आणि एक आंब्याचं पान आहे सोबत फूल.
आणि एक फूल आहे आणि हा एक कुडूचा फूल आहे याचा.
बघा हा एक कुडूचा फुल आहे. या फुलाचे पण एक वैशिष्ट्य आहे, खास करून ज्यावेळी दसरा सुद्धा दसऱ्याला ह्या फुलाचे खूप पूजन होते आणि याचे खूप वैशिष्ट्य आहे. तर बघा आता दसऱ्या निमित्तानं हे जे तोरण आहे ना ते पप्पा बनवत आहेत आणि खास करून हे आमचे घरगुती किंवा दारा दरवाजाला किंवा दा आमच्या दारी ह्या सही तोरण बांधलं जातं. तर बघा अशा प्रकारे हे पप्पा तोरण आता बांधत आहेत. हां, तर बघा एक हे गुंफून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता हे पूर्ण तोरण आता पप्पा गुंफणार आहेत. मित्रांनो फायनली आहे ना पप्पांनी हे तोरण म्हणजे तयार केलेलं आहे, जे कणसापासून तोरण बनवलं जातं ते. तर बघू शकता कशा प्रकारे हे तोरण आहे ते. आणि आता हे तोरण आमच्या दरवाजाला किंवा दाराला बांधलं जाणार आणि तोरण लावी दा दारी हे खरोखर सोन्याचं तोरण असतं, कारण शेतकऱ्याचं सोनं आता आज पप्पाने आणलं हे तुम्हाला मी दाखवलं पण. आणि आता हे तोराचं सोन्याचं तोरण आता दाराला आपल्या आता पप्पा लावणार आहेत. ओके, आणि अशा प्रकारे आता ही दसऱ्याची पूजा इथून सुरुवात होते. तर तुम्हाला मी पुढे दाखवतो की दसऱ्याच्या पूजेमध्ये आमच्याकडे काय काय केलं जातं, म्हणजे खास करून शेतकरी कशा कशा प्रकारे आपली अवजारांची पूजा करतो तो तुम्हाला मी दाखवतो. तर असं प्रथम आता हे तोरण आता रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे आता हे तोरण पप्पांनी दरवाजाला म्हणजे आमच्या दारा दरवाजाला लावलेलं आहे.
तर बघा मित्रांनो, तशी आता पप्पाने सर्व जी शेतीची अवजार असतात ना ती आता तशी मांडलेली आहेत आणि त्यांच्यात पूजन करण्याचे काम पप्पा चालू करत आहेत. तर माझा पप्पा सर्वांना कुंकू लावत घेत आहेत, म्हणजे सर्व जे अवजार आहेत ना त्यांना कुंकू लावत घेत आहेत. बघा अशा प्रकारे सर्वांना फुलं वाहून त्यांची पूजा पण केली जाते आणि हे खास दृश्य कोकणामध्ये तुम्हाला बघायला भेटतंय. म्हणजे खास करून शेतकरी जे अवजार असतात ना त्या अवजारांची अशा प्रकारे कोकणामध्ये दसऱ्याच्या दिवशी अशी पूजा केली जाते. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा दसरा कसा असतो ना तो तुम्हाला मी आज दाखवतो. खास करून गावी म्हणजे कोकणामध्ये कशा प्रकारे सर्व गोष्टीची पूजा केली जाते ना ती ती तुम्हाला दाखवते. तर हा आहे शेतकऱ्याचा दसरा. तुम्ही बघू शकता की तर शेतीसाठी लागणारी जेवढी जी अवजारे असतात ना त्यांची इकडे पूजन केले जाते खास करून गावी आणि अशा प्रकारे दसऱ्याच्या दिवशी. तर इकडे बघू शकता टिकाव आहे, कोयती आहे, फावडा आहे, कुदळ आहे आणि खास करून नांगरणीसाठी जो ना नांगर वापरला जातो तो आहे. आणि इकडे तुम्ही तागडी बघू शकता. आणि अशा प्रकारे ह्या सर्व गोष्टींची आता तशी पूजा परंपरेनुसार आणि प्रथेनुसार केलेली आहे ना अशा प्रकारे. तर बघा सर्व जी नैवेद्याची पण मांडामांड झालेली आहे आणि तशी अशा प्रकारे आता सर्व पूजनाची पण तयारी झालेली आहे. तर पप्पा बघा हे नैवेद्य प्रत्येक पानावर ठेवत आहेत. आणि ही कोकणाची अशी प्रथा म्हणजे जी तुम्हाला मी दाखवलं की हे नव्याची खीर आहे, म्हणजे नवा म्हणजे एक्झॅक्टली काय असतो त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेलाच आहे. पण ही जी नव्याची खीर असते ना ती खास करून आजच्या दिवशी किंवा दसऱ्या दिवशी किंवा दसरा झाल्यानंतर नवा घातल्यानंतर असेपर्यंत नैवेद्य म्हणून दाखवले जाते. तर मित्रांनो नवाची जी खीर आहे ना नैवेद्य दाखवल्याशिवाय कुठल्याही शेताची किंवा आपल्या भात शेतीची कापणी केली जात नाही, म्हणजे तिची कटिंग केली जात नाही. तर अशा प्रकारे हे नैवेद्य दाखवल्यानंतरच आपलं जे शेतकऱ्याचं सोनं असतं ना ते कापून कर कापणी करून घरी आणलं जातं. तर त्याला ही ही अशा प्रकारची ही दसऱ्याची इकडे गावाला पद्धत आहे, म्हणजे आमच्या साईडला अशी ही पद्धत साजरी केली जाते आणि ही आमची प्रथा आहे बघा. आणि हा पारंपरिक दसरा खास करून गावाकडे अशा प्रकारे उत्सवात साजरा होतो आणि ही परंपरा अजूनपर्यंत कोकणकर अशी जपत आलेली आहेत. कारण घरामध्ये आणि सर्व जे शेतकऱ्याचे अवजार असतात ना त्यांच्या आता पूजा झालेली आहे. आणि आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे आमच्या कुळस्वामींच्या आरतीला. म्हणजे आता ही सकाळची आरती जी असते ना ती शेवटची आरती असते, त्याच्यानंतर संध्याकाळी आरती होत नाही. तर ही दसऱ्याची ही शेवटची आरती मानली जाते आणि नंतर त्याच्यानंतर दसऱ्या देव उठवले जातात आणि त्याच्यानंतर सर्व जे मांडीचे नारळ असतात ते फोडले जातात. तर चला तुम्हाला मी पुढे दाखवतो की ही आमची आरती कशी आहे आणि जे दसऱ्यातील देव म्हणजे आमच्या पत्रेनुसार कसे उठवले जातात ते तुम्हाला दाखवतो. चला तर आपण जाऊया आता आरतीसाठी.
तर बघा मित्रांनो, सा फायनली आता आमची हे घाग परिवाराची म्हणजे आमच्या परिवाराची आता आरती झालेली आहे कुळस्वामींची. तर आता आज आहे ना दसरा आहे, तर दसऱ्यानिमित्ताने आता सर्व आमचे घाग परिवाराचे सर्व परिवार इथे जमलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व इकडे आहेत. आणि आता दसऱ्याच्या निमित्ताने इथे देवाजवळ आता जे मांडीचे नारळ आहेत ना ते फोडले जाणार आहेत. म्हणजे सर्वप्रथम कसं ज्यावेळी घटस्थापना होते त्या घटस्थापनेच्या दिवशी सर्वांचे नारळ असे इकडे मांडले जातात प्रथेनुसार आणि परंपरेनुसार. तर ते आज सर्व नारळ फोडले जाणार आहेत. आणि आमच्याकडे ते जेव्हा जसे घटस्थापनेच्या दिवशी देव बसले जातात तसं दसऱ्याच्या दिवशी हे देव उठवले जातात. तर त्याची प्रथा तुम्हाला आता कशी आहे ना ते तुम्ही दाखवतोय मित्रांनो. दसऱ्याच्या दिवशी आणि हा शेवटचा प्रसाद आता तुम्ही बघू शकता इकडे खीर आहे. आणि जी आमच्या आगरी परिवारामध्ये किंवा आगरी समाजामध्ये फेमस असतात ते म्हणजे वडे, म्हणजे जे घाऱ्या आता तशी प्रसादी म्हणून आणलेले आहेत. आणि हा माझ्या दोन वहिनी आता सर्वांना हे प्रसाद वाटत आहे. आणि इकडे सर्व आमचं घाग परिवार आता बसलेला आहे. तर बघा आता जे सर्व मांडीचे नारळ होते ते आता फोडण्यास सुरुवात झालेली आहे. प्रत्येकजण आपापले नारळ आता फोडत आहे. आणि अशा प्रकारे दसऱ्याच्या निमित्ताने किंवा दसऱ्याच्या दिवशी सर्व जे मांडीचे नारळ असतात ते असं देवासमोर फोडले जातात. आणि जे आपले गाराणे असते ते देवासमोर सांगून हा अशा प्रकारे गाव आमच्या कुलस्वामींच्या इथे साजरा केला जातो. आणि शेवटच्या क्षणी ज्यांच्या घरी देव बसलेले असतात ना त्या अशा सर्व कुटुंबांनी सर्व मिळून देवाची शेवटची अशी पूजा केली जाते. आणि त्याच्यानंतर हा दसऱ्याचा उत्सव असा संपन्न झाला हे देवाकडे मागणे मागून हा दसरा अशा प्रकारे साजरा केला जातो. आणि हे कुलस्वामींचे जी उठवण्याची पद्धत असते ती प्रथा इथे पूर्ण होते. आणि संपूर्ण कुटुंब मिळून हे शेवटचे अशी आरती देवासमोर किंवा कुलस्वामींसोबत करत असतो. तर इथे आपली देव उठवण्याची प्रथा किंवा परंपरा आमची इथे संपन्न झालेली आहे.
पोरा बालांना बालगोपालांना सुखी ठेव, त्यांची पाठीशी उभी राहा आणि ते सुख शांती समाधान दे.
तर बघा मित्रांनो, संध्याकाळी चार वाजलेत आणि हा आजचा दसऱ्याचा दिवस आणि दसऱ्याच्या दिवशी पण पावसाचा तुम्ही धुमाकूळ बघू शकता कोकणामध्ये की खास करून गावाकडे. तर बघा इकडे कशा प्रकारे आता पाऊस जोरदार सुरू झालेला आहे तो. आणि हे बघा हे माता राणीचं मंदिर आणि पावसाला जोरदार आता सुरुवात झालेली आहे आणि लगभग लवकरच झालेली आहे, म्हणजे चार वाजतात. ह्या वर्षी परतीचा पाऊस आहे ना खूप धुमाकूळ घालत आहे आणि कदाचित मला वाटतं ह्या शेतीचा नुकसान करून जाणारच आहे. तर बघा तर बघा मित्रांनो किती जोरात पाऊस झालेला आहे तो. विजांच्या कडकडाटासह आता हा पाऊस जोरात पडत आहे. तुम्ही विजांचा आवाज ऐकू शकता.
इकडे बघा, म्हणजे दोन चार दिवस असं झालं की काही पाऊस कंटिन्यू चालू आहे गावाला. संध्याकाळी साडेचार वाजता चालू होतो तो लगभग रात्री नऊ नऊ वाजेपर्यंत किंवा दहा वाजेपर्यंत पूर्ण पाऊस असतो. मी दोन दिवस इकडे बघतो खूप पाऊस आहे. आणि नवरात्रीमध्ये ही शेवटची म्हणजे दसऱ्याची रात्र आहे आणि या रात्रीमध्ये अशा प्रकारे हा पाऊस इकडे धुमाकूळ घालत आहे. तर पावसाचा जोर आता अजूनच वाढलेला आहे. मला वाटतं आजचा कुठला पण कार्यक्रम हा पाऊस होऊन देणार आहे. आणि बघा हे संध्याकाळचे फक्त सव्वा चार वाजले आणि सव्वा चार वाजता तुम्ही पावसाचा जोर तुम्ही बघू शकता. माझ्या घरातून किंवा माझ्या अंगणामधून पाऊस तुम्ही बघा कसा पडतो तो. तर बघा मित्रांनो, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि तुम्ही आता जरा बघा पाऊस पण जरा थांबलेला आहे आणि वातावरण थोडं क्लिअर झालेलं आहे. तर आता मी चाललो आहे ते आमच्या माताराणीच्या मंदिरामध्ये. तर आता तिथशी कशी दसऱ्याची धामधूम आहे ती बघण्यासाठी चाललेलो आहोत आणि तिथशी एक्झॅक्टली काय चालले ते तुम्हाला मी दाखवतो. तर चला आपण आता जाऊया माताराणीच्या मंदिरमध्ये आणि बघूया तिथशी दसऱ्याची काय धामधूम आहे ती. तर बघा मित्रांनो, हे दुर्गा मातेचं मंदिर म्हणजे मिठेखार दुर्गा मातेचं मंदिर आणि तुम्ही बघू शकता हे जय माता दी. आणि हे मंदिर आता अशा प्रकारे मस्त निसर्गाच्या वातावरणामध्ये त्याची स्थित आहे आणि त्याचा एक उत्तम नजारा तुम्ही तिथे बघू शकता. आणि ह्या छानशा अशा सिनेरीमध्ये या मंदिराचा तुम्ही लुक बघा. तर चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया आणि माताराणीचं दर्शन पण घेऊया आणि सोबतच ते माताराणीच्या म्हणजे दसऱ्याची जी धामधूम चालू आहे ना ती पण काय ते बघूया. आणि अशा प्रकारे आता इथं आज शेवटची रात्र म्हणजे दसऱ्याची रात्र कशी साजरी करतील ते पण आपण तुम्हाला मी दाखवतो. चला तर आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. तर बघा मित्रांनो, आपण आता मंदिरामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही हे माताराणीचे रूप बघू शकता. शारदीय नवरात्र उत्सवमधला हा शेवटचा दिवस म्हणजे दसऱ्याचा दिवस. आज विजयादशमी आणि विजयादशमी दिवशी माताराणीचं हे रूप म्हणजे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एकदम सोज्वल आणि सुरेख दिसते ते. आणि एकदम अप्रतिम अशी ही मूर्ती आहे जी खूपच छान दिसते खास करून मंदिरामध्ये.
तर आता थोड्याच वेळात आहे ना इकडे सोनं बांधण्यात येणार आहे. तर एक्झॅक्टली दसऱ्याच्या निमित्ताने जे सोनं बांधलं जातं ना ते कशा प्रकारे बांधलं जातं किंवा आणलं जातं हे तुम्हाला मी दाखवतो आणि ते कसे बांधतात आमच्या मंदिराच्या बाहेर आणि त्याच्यासोबत कशा प्रकारे तो नाच केला जातो तो पण तुम्हाला मी दाखवतो. चला आता आपण जाऊया आता हे सोनं जिथे आण आणतात किंवा बांधलं जाते ते बघण्यासाठी. तर बघा फायनली आता सोनं आणलेलं आहे आणि ते सोनं बांधण्याचं काम आमचे मंडळाचे सदस्य करत आहे. आणि तुम्ही इथे साईडला कशा प्रकारे डान्स चालू आहे तो पण तुम्ही बघू शकता आणि कशा उत्सवामध्ये आम्ही इथे या सोन्याचं स्वागत करत आहे ते तुम्ही बघू शकता. सोनं बांधून झाल्यानंतर आता थोड्याच वेळात त्यांना माताराणीची आरती होणार आणि आणि ही नवरात्रमधली शेवटची आरती असणार आहे, म्हणजे खास करून दसऱ्याची ही आरती असणार आहे. आणि आरती आता बघूया कशा प्रकारे संपन्न होते ती. तर बघा मित्रांनो, दसऱ्याची ही आरती आता संपन्न झालेली आहे आणि ही शेवट आरती होती, म्हणजे खास करून नवरात्रामधली शेवटची आरती. आणि आज शेवटचा प्रसाद म्हणून सर्वांना तशी खीर ठेवलेली आहे. तर त्याला तर त्या सर्व खिरीचा आस्वाद सर्वजण घेत आहेत. म्हणजे सर्व जे आलेले भाविक आहेत आणि इथले जे जय माता मित्रमंडळाचे आमचे सर्वजण आहेत ते सर्व खिरीचा आस्वाद घेत आहेत. तर बघा इकडे सर्वांना आता खिरीचा आस्वाद घेत आहेत आणि प्रसादी म्हणून सर्वांची खीर चालू आहे इकडे घेण्यासाठी. आणि इकडे पण बघू शकता अशा प्रकारे सर्व भाविकांना खिरीचा प्रसाद तशी देण्यात येत आहे. इकडे पण बघू शकता आलेले सर्व भाविक किंवा जे जय मी जय माता दी मित्र मंडळाचे सदस्य असतील प सर्व त्यांना सर्वांना आता तशी खिरीचा आस्वाद घेण्यासाठी आमंत्रित केलेले आहे. आणि आणि माताराणीचे परमभक्त राकेश तांबडे हे सुद्धा आपल्या या खिरीचा आस्वाद घेत आहेत. प्रसादाबद्दल तुम्ही काय सांगता?
दरवर्षीप्रमाणे जशा आमच्या माता भगिनी आहेत त्यांनी खीर दिलेली आहे आणि एकदम अतिशय उत्तम अशी खीर झालेली आहे.
तर बघा सर्वजण आता खिरीच्या लाईनीमध्ये आता उभे आहेत, काही जण अजून भेटलेले नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता ही वाटी घेऊन किंवा प्लेट घेऊन सर्वजण आता आता खिरीसाठी काय खिरीच्या प्रसादासाठी तर सर्वजण असं रेडी झालेले आहेत. आणि इकडे बघा तर बघा मित्रांनो, आता प्रसादाचा सर्वांनी लाभ घेतलेला आहे आणि तो जो माता राणीचा फुलोरा आहे ना तो आता थोड्याच वेळात बाहेर निघणार आहे. तर तुम्हाला ही आमची जी फुलोरा कसं बाहेर काढला जातात ती प्रथा दाखवतो. तर सर्वप्रथम तुम्ही बघू शकता अशी तर पूर्ण मंदिराच्या समोर असे कापरांची लाईन केलेली आहे अशी पूर्ण. तर त्याच्यातून आता हा फुलोरा आता माता राणीच्या मंदिरातून बाहेर निघणार आहे. तर बघा, हा, तर बघा आता अशा प्रकारे तशी फुलोरा आता निघालेला आहे. तर तुम्ही बघू शकता बघा. बघा, हा हा बघा.
ए थांब थांब, इकडे काय.
हे तर बघा मित्रांनो, फायनली सोनं घेऊन मी पण आता घरी आलेलो आहोत आणि आता आई आणि पप्पांना दोघांना पण सोनं देत आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता ही सोनं देण्याची पद्धत म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ही कोकणामध्ये असते आणि सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा हीच मनामध्ये संकल्पना असते. खास करून जी आपली सोन्यासारखी माणसं असतात त्यांना असंच पुढं सोन्यासारखं राहू दे हीच दसऱ्याच्या दिवशी माताचरणी किंवा आपल्या कुलस्वामी चरणी प्रार्थना आहे. हम्म. तर बघा इकडे अ, सोन्याचं काम म्हणजे चालू आहे का दसरा आहे आणि दसऱ्यामध्ये हे जे आपट्याचं पान असतं ते सोन्यामध्ये कसं मांडलं जातं आणि आपलं हे सोनं आता मोठा भाऊ छोट्या भावाला देत आहे आणि दोघे पण एकमेकाला सोनं देत आहेत. तर ही आहे कोकणाची प्रथा. तर बघा मित्रांनो, फायनली आणि आजचा दिवस कसा होता तो तुम्हाला मी दाखवला. म्हणजे आजचा हा दसऱ्याचा दिवस आणि गावाकडचा दसरा कसा असतो तो तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवला. आणि अ, सकाळपासून दसऱ्याची धामधूम, त्याच्यानंतर शेतकऱ्याचा दसरा कसा असतो, शेतकरी आपल्या या दसऱ्याच्या दिवशी आपल्या अवजारांची पूजा कशी करते, तशी दारी तोरण कसं बांधलं जातं आणि हे तोरण प्रत्यक्षात आपल्या शेतावरून कसं आणलं जातं ते मी मग दाखवलं. आणि हा होता दसऱ्याचा दिवस आहे. यानंतर आपण माताराणीच्या मंदिरामध्ये गेलो. माताराणीचं मंदिर बघितलं, त्या मंदिरामध्ये आज शेवटच्या दिवसाला माताराणीची आरती झाली. त्याच्यानंतर माताराणीचा प्रसाद वाटला गेला सर्वांना आणि तो प्रसाद सर्व भाविकांमध्ये किंवा सर्व भक्तांमध्ये वाटला गेला आणि सर्वांनी त्याचा आस्वाद पण घेतला. त्याच्यानंतर आपण बघितलं की माताराचा फुलोरा कसा निघतो तो तुम्हाला मी दाखवला आणि हा फुलोरा व्यवस्थितपणे आणि नाचत गाजत, अ, निघाला आणि तो पुढे, अ, चांगल्या प्रकारे आणि व्यवस्थितपणे समुद्रामध्ये अर्पण करण्यासाठी घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की नाचत नाचत आमच्या मंदिराजवळ कसे सोनं लुटलं जातं ते तुम्हाला मी दाखवलं. तर हा आजचा व्हिडिओ होता. त्यानंतर घरी आलो आणि आई पप्पांना दोघांना पण सोनं दिलं. म्हणजे सोनं घ्या आणि सोनं द्या ही जी आपली संकल्पना आहे ती दसऱ्याच्या दिवशी अशा प्रकारे साकार केली जाते. आणि आपट्याचं पान देऊन सोनं मानून त्याचं आयुष्यात कसं सोनं केलं जातं ते तुम्हाला मी दाखवलं. तर मित्रांनो हा होता आमच्या गावातील म्हणजे मिठेघर गावचा दसरा. आणि मुरुड तालुक्यातील या मिठेघर गावामध्ये अशा प्रकारचा हा पारंपरिक आणि प्रथेनुसार असा दसरा साजरा केला जातो. तर आजचा हा दसऱ्याचा व्हिडिओ खूप छान होता आणि एकदम उत्तम होता. तर तुम्हाला हा नक्कीच आवडला असेल. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला खूपच आवडला असेल तर त्याला कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूया अशा आपल्या पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, enjoy, be happy आणि जय माता दी. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.